सख्या भावानंच भावावर प्राणघातक हल्ला केलेला आहे. वडिलोपार्जित संपत्तीत हिस्सा देत नसल्यानं ही घटना घडली आहे. कल्याणमधील घटनेनं परिसरामध्ये मात्र एकच खळबळ ही उडाली आहे. सख्या भावानंच भावावर हल्ला केलाय. संपत्तीच्या वादातून हा हल्ला झाल्याची माहिती समोर येते आहे.
जो आरोपी आहे आणि जो जखमी आहे हे यांचे जवळचे नातेसंबंध आहे आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरून या दोघांमध्ये टोकाचे वैर असल्याचे निष्पन्न होत होते. परंतु आम्ही अधिक तपास केला त्याच्यामध्ये आणि CC फुटेजची पडताळणी केली तर ज्या वेळेस फिर्यादी जखमी हा मार्केटमध्ये येत होता त्याच वेळेस त्याचा भाऊ कृष्णा मडवी हा पण त्याच्या पाठलाग करत असताना आम्हाला आढळून आला आणि आमचा संशय बळवल्याने आम्ही त्याला ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे.